आज आपल्या व्हिडिओमध्ये एक स्टोरी कव्हर करणार आहोत की ती स्टोरी ऐकल्याच्या नंतर तुम्ही पण शॉक होसाल की आईला ही स्टोरी होती तरी कशी. आजची स्टोरी carl tanzler नावाच्या माणसाची आहे, ज्याचा जन्म जर्मनीमध्ये झाला होता आणि त्याने आपलं या स्टोरीला जो समाप्त पॉईंट असतो तो समाप्त पॉईंट अमेरिकेमध्ये दिला होता. आणि स्टोरी संपत येई येईपर्यंत तुम्ही पण विचार करसाल की माईच्या गावात अशी कशी स्टोरी होती, पागल होसाल एकदम खतरनाकपणे अशी स्टोरी होती. आता मी स्टोरी माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे, स्टोरी जशी सांगतो आपण तशा माध्यमातून. तर मी नावंसुद्धा बदलणार आहे, कारण की त्यांची नावं घेण्यासाठी खूप अवघड असं वाटतं आहे. carl tanzler हे नाव लक्षात राहत नाही, त्याच्यामुळं आपण आपल्या इकडची नावं घेऊयात. तर carl tanzlerचं नाव चेंज करून आपण विशाल घेऊयात. विशालला लहानपणापासून एक स्वप्न येत होतं. त्या स्वप्नामध्ये विशाल अशा ठिकाणावर जात होता जिथे पूर्णपणे सगळीकडे चारी बाजूने अंधार असायचा. ना कुठलं झाड दिसायचं, ना कुठलं पाखरू दिसायचं, ना कुठलं वाहन दिसायचं, नाही कुठलं निसर्गामधलं कोणतंही झाड किंवा काही असो काहीच नाही दिसायचा, पूर्णपणे अंधार दिसायचा. आणि विशाल ज्या जागेवर उभा राहायचा त्या जागेवर थोडीशी उगा काय काय म्हणून प्रकाश पडायचा. आणि विशाल थोडा वेळ तिथं उभा असताना एका काळोखातून अंधार चिरत चिरत एक सुंदर बाई विशाल समोर यायची आणि विशालला म्हणायची की विशाल, तुला देवाने एका खास कामासाठी निवडलेलं आहे आणि ते खास काम असं आहे की तुझ्या आयुष्यामध्ये एक मुलगी येईल आणि ती मुलगी आल्याच्या नंतर तुला त्या मुलीला वाचवायचं आहे. इतकं बोलून ती बाई तिथून गायब व्हायची आणि विशालच्या समोर एक वाऱ्यामध्ये उडत उडत एक फोटो यायचा. त्या फोटोमध्ये असणारी जी मुलगी होती तिचे केस एकदम काळे घनघोर होते, दिसायला एकदम ऐश्वर्या रायसारखी होती, कदाचित असायला पाहिजे, खूप सुंदर होती ती. आणि विशाल तिला नेहमी आपल्या स्वप्नामध्ये बघायचा आणि तिची दुसरी सुंदर बाई यायची आणि विशालला म्हणायची की या मुलीला तुला वाचवायचं आहे आणि ती असं पण म्हणायची की देवाने तुला खास करून निवडलेला आहे. आता विशालच्या दिमागामध्ये हा फॅक्ट कम्प्लिटली ठाम देऊन बसतो. त्याला रोज ही स्वप्न यायची. तो काही दिवस आपलं शिक्षण पूर्ण करून डॉक्टरची पदवी हासिल करतो आणि डॉक्टरची पदवी आल्याच्या नंतर तो जर्मनीमध्येच एका हॉस्पिटलमध्ये काम करतो. हॉस्पिटलमध्ये काम करत असताना विशाल एका मुलीसोबत लग्न करतो. तिच्यासोबत लग्न केल्याच्या नंतर काही दिवस संसार चांगला चांगलाच चालवत जातो आणि त्या गॅपामध्ये विशालला हे स्वप्न रोज रोज येण्याऐवजी चार पाच दिवसामधून यायचं आणि हे स्वप्न आल्याच्या नंतर विशाल आपल्या बायकोला हे सगळं सांगायचं आणि त्याला दोन मुलंसुद्धा होतात, पण त्याला काय वारं येतं काय माहीत. विशाल आपल्या मुलांना आणि बायकोला सोडून देतो आणि जर्मनीमधून अमेरिकेमध्ये येतो. आता अमेरिकेमध्ये जेव्हा येतो तेव्हापासून त्याच्या लाईफमध्ये हे ट्विस्ट चालू होतात.
ज्यावेळेस त्याच्या लाईफमध्ये रेग्युलर स्वप्न यायची आणि मधात त्याचं लग्न झाल्याच्या नंतर ती स्वप्न दोन दिवस तीन दिवस आड करून यायची. आता त्याने जेव्हा त्याच्या लाईफमधली बायको आणि त्याची मुलं सोडली आणि अमेरिकेत राहायला लागला तेव्हापासून ती स्वप्न त्याला रोज यायची. रात्री तर रात्री पण यायची आणि दिवसा पण त्याच्या दिमागामध्ये ती स्वप्न खेळायची. आता याच्यामुळे विशाल खूपपणे कम्फर्ट झोनमधून बाहेर पडला होता. त्याला कळेना, तो शोधत होता की ती मुलगी इथं भेटेल, तिथं भेटेल, तिथं भेटेल, इथं भेटेल. त्या मुलीला तो बघत होता आणि त्याने असं करता करता एका हॉस्पिटलमध्ये जॉबसाठी ॲप्लिकेशन दिलं आणि हॉस्पिटलमध्ये त्याचा जॉब लागला. जॉब असा लागला एक्सरे रूममध्ये. विशालला एक्सरे काढायचे, त्या एक्सरेचे रिपोर्ट बनवायचे आणि डॉक्टरला पाठवायचे, असा हा जॉब विशालला लागला होता. काही दिवस त्याने त्या हॉस्पिटलमध्ये तो जॉब केला आणि जेवढा पण रिकामा टाईम भेटेल तो तेवढा ट्रॅव्हलिंग करायचा. त्या अमेरिकेमध्ये जिथं जाता येईल तिथं जायचा आणि त्या मुलीला शोधण्याचा प्रयत्न करायचा. पण एक दिवस असा येतो, त्या विशालच्या एक्सरे रूममध्ये एक्सरे काढण्यासाठी एक बाई येते, ती तिच्या मुलीला घेऊन येते. आणि जेव्हा ती बाई आपल्या मुलीला घेऊन येते आणि विशाल समोर उभी करते त्यावेळेस विशाल पूर्णपणे शॉक होतो. कारण की जी मुलगी विशालच्या रेग्युलर स्वप्नामध्ये यायची तीच मुलगी आज विशालच्या एक्सरे रूममध्ये आली होती. आता त्या मुलीची आई विशालला म्हणते की माझ्या मुलीचा एक्सरे काढायचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. इतकं बोलताच विशाल तिच्या आईला म्हणतो हातामध्ये हात घेऊन, मामी तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, तुमच्या पोरीची जिम्मेदारी माझी राहिली, हिला वाचवण्याचा फंडा माझा आहे. आता त्या मुलीची आई कन्फ्यूज झाली, हा हा माणूस असा कसा बोलतोय, अर्ध्याच्या वर वय निघून गेलं या माणसाचं आणि हा भैकल्यासारखा बोलतोय. तिच्या आईला वाटलं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, त्याचा स्वभाव वगैरे असेल. तिने होमध्ये हो मिसळवलं आणि मुलीला एक्सरे रूममध्ये धाडलं एक्सरे काढण्यासाठी. विशाल त्या मुलीला एक्सरे रूममध्ये जातो आणि एक्सरे रूममध्ये गेल्याच्या नंतर विशालसुद्धा त्या मुलीला म्हणतो की तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे तुमच्यासोबत, आता तुम्हाला काहीही होणार नाही, तुम्हाला ठीक करण्याची जिम्मेदारी माझी आहे. विशाल एक्सरे वक्सरे सगळे ओके करतो, काढतो, काढल्याच्या नंतर बाहेर येतो आणि काही दिवसाच्या नंतर एक्सरेची रिपोर्ट बनवतो. रिपोर्ट बनवल्याच्या नंतर विशालला कळतं की त्या मुलीला टी बी झालेला आहे. आता एकोणीसशे सव्वीसमध्ये अशी कोणतीही सुविधा नव्हती, असं कोणतंही औषध नव्हतं ज्यावेळेस टी बीला ते ठीक करू शकतील. आता जसं एच आय व्हीचं आहे ना त्या प्रकारचं कदाचित एच आय व्हीचं पण आलेलं आहे बहुतेक, मला माहीत नाही पण आलेलं असेल. तर त्यावेळेस टी बीला कोणतंही औषध नसल्यामुळं विशाल खूप घाबरला. विशालला वाटलं की आता हिला वाचवणं अशक्य आहे, देवाने जे मला मिशन दिलेलं आहे ते माझ्याकडनं होणार नाही असं विशालला वाटू लागलं. तरी पण विशाल हार मानणार नव्हता. विशालला असं वाटलं की मी मरेपर्यंत प्रयत्न करत राहील. आता तिच्या आईवडिलांनी तर सोडून दिलं की आपल्या मुलीला टी बी झालेली, आता ही वाचू शकतच नाही. विशाल पुरेपूर प्रयत्न करायचा, तिला रोज आणायचा, तिचा ट्रीटमेंट करायचा, तिच्या रोज घरी जायचा, तिचा ट्रीटमेंट करायचा. आता तिच्या आईवडिलांना असं वाटलं की बाबा हा डॉक्टर आहे, हा चांगला आपल्या मुलीला बघतोय, चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे त्यांना पण विशालकडे दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष केल्यामुळे त्यांनी त्या विशालला आपल्या घरी येऊ दिलं, मुलीला तिला विशालला बोलू दिलं. ते एकल्यात बोलायचे, एकल्यात राहायचे, एकल्यात तो विशाल तिचा ट्रीटमेंटसुद्धा करायचा, अलग प्रकारचा नाही बरं का, साधं ट्रीटमेंट करायचा. पण विशालला काही त्याच्यामध्ये यश आलं नाही. आणि एक दिवस ती मुलगी वारली. वारल्याच्या नंतर तिचं जे कॅफिन बॉक्स असतो, त्यांच्या लोकांमध्ये कॅफिन बॉक्स असतो, वारल्याच्या नंतर ते मड त्या कॅफिनमध्ये टाकतात आणि जमिनीमध्ये गाडतात. तर या सगळ्यांपेक्षा जास्त दुःख विशालला झालं, कारण की विशालला वाटलं ना, देवाने जे मला लक्ष दिलेलं आहे मी ते पूर्ण नाही करू शकलो, मी फेल झालो. विशाल खूप जोरजोरात रडू लागला. जेवढे त्या मुलीच्या घरचे रडत नव्हते तेवढा विशाल रडू लागला. आता याचं दुःख बघितल्याच्या नंतर त्याच्या घरच्यांना सुद्धा वाईट वाटलं की याचा जीव खूपच जास्त लागला होता, हा डॉक्टर खूपच जास्त आपल्या मुलीकडे लक्ष देऊ लागला. आणि या आता यांना असं वाटलं नाही की तो कशा प्रकारचं लक्ष देऊ लागला, यांना असं वाटलं की एक डॉक्टरच्या नात्याने, एखाद्या आपल्या मुलीच्या नात्याने कदाचित हा याच्यावर लक्ष द्यायचा. त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण ज्यावेळेस त्या मुलीचं कॅफिन जमिनीमध्ये गाडू लागले त्यावेळेस विशाल त्यांना म्हणलं की प्लीज प्लीज माझी एक गोष्ट ऐका, मला इथे एक मंदिर टाईप बनवू द्या, म्हणजे एक खोली टाईप बनवू द्या, त्याला एक दरवाजा लावू द्या आणि त्याच्यामध्ये हे कॅफिन ठेवू द्या, प्लीज माझं एवढं ऐका, प्लीज प्लीज प्लीज. हा विशाल गिडगिडू लागला त्या मुलींच्या घरासमोर आणि त्या मुलींच्या फादरसमोर, तिच्या आईसमोर. तर त्यांनी याला परमिशन दिली. तर त्या मुलीसाठी एक घरासारखं करतात, एक समाधी टाईप कसं असतं तसं करतात, एक छोटीशी रूम करतात आणि त्याला दरवाजा वगैरे लावतात, त्याच्यामध्ये ते कॅफिन ठेवतात. आता असं झाल्याच्या नंतर विशाल तिथं रेग्युलर जायचा, त्या मुलीला श्रद्धांजली द्यायचा आणि रोज रात्री तिथं येऊन विशाल जोर जोरात रडायचा. मधातून त्या रूमला लॉक लावायचा आणि खूप जोर जोरात रडायचा. तिच्या घरच्यांना वाटलं की खूप जास्त दुःख झालेलं आहे, खूप जास्त लगाव लागलेला आहे, त्यामुळे त्या मुलीच्या घरचेसुद्धा त्याला अडवत नसे. एक महिना जातो, दोन महिने जातात, तीन महिने जातात, एक वर्ष जातं, दोन वर्ष जातात, तीन वर्ष जातात, असे कम्प्लेटली सात वर्ष जातात. सात वर्षाच्या नंतर सुद्धा विशालचं हे रडणं पडणं थांबतच नव्हतं. तो रोज रात्री यायचा आणि अशा प्रकारे रडायचा आणि वापस चालल्या जायचा. आता त्या मुलीची एक बहीण होती, त्या मुलीच्या बहिणीला हे सहन होत नव्हतं, कारण की ती बहीण यांची, ती मुलगी यांची, विशालचं काहीही घेणं देणं नव्हतं, तरी पण विशालला यांच्यापेक्षा जास्त दुःख झालं आणि तो रोज रात्री त्या समाधीमध्ये जाऊन रडायचा. यांना असं वाटलं की हे बरोबर नाही, आता बस झालं, आता त्याचं इथं येणं बंद करावे लागेल. त्यामुळे विशालच्या घरी जाण्यासाठी त्या मुलीची बहीण तत्पर होते. मुलीची बहीण तिच्या आईवडिलांना म्हणते की आईवडिलांना म्हणते की आई बाबा, मी त्या विशालच्या घरी जाते, त्या म्हाताऱ्याच्या घरी जाते आणि त्याला जाऊन तिथे टणटण सांगते की त्या समाधीची चाबी आम्हाला दे आणि चाबी दिल्याच्या नंतर तू तिथं येऊ नको, कारण की तुझा त्या मुलीशी काहीही संबंध नाही.
इतकं बोलून आणि इतकं मनामध्ये ठाम धरून त्या मुलीची बहीण आपल्या गाडीमध्ये बसते आणि विशालच्या घराकडे येते. विशालच्या घराकडे आल्याच्या नंतर गाडीच्या खाली उतरते. गाडीच्या खाली उतरताच विशालच्या घरामध्ये थोडासा लाईट चमकलेला दिसतो. तर या मुलीला वाटतं नेमकं चाललंय काय विशालच्या घरामध्ये, हे आपण थोडंसं खिडकीमधून झाकून बघावं. कारण की त्यावेळेस रात्रीचे साडेदहा ते अकरा वाजले असतील आणि त्या विशालच्या रूममधून एका खिडकीमधून थोडा प्रकाश बाहेर येऊ लागला. जसं की डिस्को टाईप लाईट असतो ना, तो आपण देवा वगैरे समोर लावतो, असे लाईट असे फिरतात, त्या टाईपचे लाईट होते. तर हिला वाटलं की आपण थोडंसं झाकून बघावं. दरवाजा इकडच्या साईडला होता, खिडकी इकडच्या साईडची होती आणि इकडून असा प्रकाश पडू लागला. तर त्या मुलीची बहीण येते आणि खिडकीमधून असं वाकून बघते. तर विशालच्या घरामध्ये विशाल असा समोर उभा, काळा सूट घालून, मिशांना आकडा देऊन, एक टोपी घालून, हातामध्ये काठी घेऊन एका मुलीसमोर डान्स करतोय. म्हणजे तिला असं नृत्य करून दाखवते. आणि एक मुलगी ती त्या ठेवलेल्या चेअरवर बसून त्याच्याकडे अशी बघते. तिने पण नवा ड्रेस घातलेला होता, कॅफ होती, एकदम भयान, एकदम रोमॅन्टिक वातावरण. आता हिला वाटलं की यार इतक्या रोमॅन्टिक वातावरणामध्ये याला डिस्टर्ब का करायचं आहे. मग ही तिथून वापस घराकडं निघली. जेच गाडीमध्ये बसणार की हिचा पुन्हा विचार आला की रोमॅन्टिक असो याची असो, आपण याला एकदा सांगून मोकळं व्हायचं, म्हणजे उद्या हा येणार नाही. त्यामुळे ही परत वापस जाते. वापस गेल्याच्या नंतर विशालच्या दरवाजाला डायरेक्ट खटखट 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 असं वाजवते. वाजवल्याच्या नंतर पहिली वेळेस पूर्ण शांत होतं. जो स्पीकरचा आवाज होता ते पूर्णपणे व्हॉल्यूम कमी केलं जातं आणि एकदम शांतता होते. मधातून कुठलाही आवाज येत नाही. जो लाईट खिडकीतून बाहेर पडू लागला तो पण आता एकदम तो चमका चमका लाईट तो पण बंद झाला होता आणि एकदम सायलेन्स वातावरण झालं होतं. ही कन्फ्यूज झाली की कोणी बोलत का नाही. पुन्हा त्याची बहीण दरवाजा वाजवते आणि बोलते की मी त्या मुलीची बहीण आहे, तुम्ही दरवाजा उघडा, मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. इतकं बोलताच मधातून चलण्याचा आवाज येतो, टाक टुक टाक टुक टाक टुक टाक टुक, आणि दरवाजा अनलॉक करण्याचा आवाज येतो. दरवाजा अनलॉक तर होतोच, पण फक्त ईदभर दरवाजा ओपन होतो आणि जसा ओपन होतो तसा तो विशाल त्या ईदभर दरवाजामध्ये असा उभा राहतो. कदाचित त्याच्यामुळे त्याचा असं वाटलं की मधात काय चालू आहे ते कोणाला दिसू नये. तर त्या मुलीची बहीण विशालला म्हणते की मला त्या माझ्या बहिणीच्या समाधीची चाबी द्या आणि उद्यापासून तुम्ही येऊ नका, कशाला तुम्ही त्रास करून घेताय, असं म्हणून त्याची बहीण त्याला चाबी मागते. तर विशाल त्याच्या बहिणीला म्हणतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी उद्या सकाळी आणून तुम्हाला चाबी देतो, आता सध्या मी बिझी आहे, तर प्लीज मला डिस्टर्ब नका करू, तुम्ही जाऊ शकता. इतकं बोलून विशाल दरवाजा लावण्यासाठी मागं सरकतो. जसा विशाल मागे सरकतो ती खिंड मोकळी होते. त्यावेळेस त्या मुलीची बहीण मधामध्ये बघते तर पूर्णपणे शॉक होते. हिच्या पायाखालची जमीन पूर्ण सरकते, कारण की खुर्चीवर बसलेली जी मुलगी होती ती मुलगी हिची बहीण होती, जी आठ वर्षा अगोदर वारली होती, जिची आठ वर्ष झाले सॉरी सात वर्ष झाले समाधी बांधलेली आहे. ती मुलगी विशालच्या घरामध्ये एका चेअरवर बसलेली होती. हे बघताच विशालने दरवाजा ठपकर बंद केला. ती मुलगी सरळ पोलीस स्टेशनमध्ये गेली. पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर पोलीसला ही सगळी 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 कहाणी सांगते. मी असं असं बघितलेलं आहे, असं असं तिथं चालू आहे, तर तुम्ही प्लीज तिथं चला आणि त्या विशालला अटक करा पहिले. तर त्या मुलीच्या बहिणीचं ऐकून पोलीसवाले तिच्यासोबतच्या विशालच्या घरी जातात. त्याचा दरवाजा ओपन करतात तर खरंच ती मुलगी तिथं बसलेली होती. तिचं जे मडं होतं ते तिथं बसलेलं होतं. आणि विशालला खूप जबरदस्ती केली आणि थोडं टॉर्चर केलं खरं काय ते सांगण्यासाठी. तर विशालने सांगितलं की ज्या वेळेस कॅफेमध्ये आम्ही तिला त्या मसनवट्यामध्ये टाकलं त्याच रात्री मी हिला घेऊन आलो आणि आल्याच्या नंतर हिला मी माझ्यासोबत राहू देऊ लागलो. हिच्यासोबत मी बोलतो, चालतो, वागतो, जे काही माझं डिस्कशन आहे मी सगळं हिला देतो, कारण की हे माझं खरं लव आहे. इथपर्यंतच नाही, मी हिच्यासोबत रात्रीला झोपतो पण. एवढा ऐकल्याच्या नंतर पोलीसवाले शॉक झाले. असा कसा माणूस असू शकतो, विकसित माणूस, सुशिक्षित माणूस असा असू शकतो, पोलीसवाल्यांना वाटलं नाही. आणि ते मढं पण खूप भारी होतं. त्या मड्याचं जी स्किन होती, जे त्याचं बोलणं म्हणजे जे त्या मड्याचं लुक होता तो रिअलिस्टिक होता. जशी पुढी चमडी सडून सडून खराब होऊ लागली, विशाल त्याच्यावर थोडा मेकअप करून ती जाग्यावर आणू लागला. डोळे पूर्णपणे खराब होऊन गेले होते. त्या डोळ्याच्या जाग्यावर विशालने दोन काचा गोळ्या ठेवल्या होत्या. काचा गोळ्याचे डोळे आणले होते आणि त्याच्यावर ठेवले होते. जिथून जिथून चमडी फाटू लागली, सडू लागली, तिथं विशाल शिव शिव त्या चमडीला सरळ करण्याचा प्रयत्न करू लागला. त्या मड्याचा वास येऊ नये म्हणून विशाल मिनटा मिनटाला त्याच्यावर भरपूर परफ्यूम मारायचा आणि अशा प्रकारे विशाल त्या मड्याला आपल्यासोबत सात वर्ष ठेवू लागला. आता ही स्टोरी सत्य आहे, carl tanzler नावाच्या एका व्यक्तीची. आता तुम्ही विचार करू शकता की असा व्यक्ती कसा काय करू शकेल यार. आणि ते जे मडं होतं, ती जी मुलगी होती, त्या मुलीचं नाव मारिया एलेना होतं. आणि विशालचं असं सुद्धा म्हणणं होतं की ज्या वेळेस मी या मुलीला, आता हिच्या मड्याला एका जमिनीपासून दूर आणि अंतरिक्षपासून थोडं खाली नेईल ना, त्यावेळेस ही जिवंत होईल, असं त्या टेन्ज कार्ल टेन्झलरचं म्हणणं होतं. आणि त्याच्यासाठी याने एक मशीनसुद्धा तयार केली होती की त्या मशीनच्या साह्याने मी हिला आकाशाच्या आकाशामध्ये घेऊन जाईल, अंतरिक्षात थोडं खाली आणि जमिनीच्या वर. असा हा carl tanzler होता.
आई शपथ, काय घटना आहे. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग घटना मी तुमच्यासाठी आणत राहील.